आज Mumbai वरून मागवलेलं पार्सल आलं आणि ते पण फुटलेलं. काय विषय, चला सांगतो. तर विषय असा झालता की आता मैं चला था देखो गाव में, कारण की मुझे Courier ऑफिस से कॉल आया था, तुम्हारा Courier आहे आणि आको लेको जाओ कर को. मग काय आपली सेनोरिटा काढलो आणि आलो की डायरेक्ट Courier ऑफिसवर. मग काय Courier घेतलो आणि दुकानात आलो आणि दुकानात येऊन याला ओपन करायला चालू केलो आणि ओपन करून बघतो तर काय हे फुटलेलं होतं. इसका फुटने का कारण को तो Mumbai से Ichalkaranji को आया था आणि परत Mumbai को गया था आणि परत Ichalkaranji को आया, हे कर को ऐसा हुई हो. आता तुम्ही म्हणणार Mumbai वरून असलं काय मागवलाय. मी मागवलेलं अलिशा फूड्स करून चार प्रोडक्ट. इसमें सबसे पहला है तो देखो यो प्रीमियम टी, ज्याला मी पहिला ट्राय करून बघितलो, काय एक नंबर वाटते. असलं भारी चहाचा पावडर आहे की नाही हे, एकदा तुम्ही नक्की ऑर्डर करा. आणि मेन म्हणजे ताजे आणि एकदम शुद्ध सामग्री पासून बनवलेले हे पावडर आहे. चहाचा परफेक्ट साथीदार, उच्च गुणवत्ता आणि स्वच्छता आणि विविध प्रकारच्या चहासाठी योग्य. सर्वात पहिला जो इथं दिलेल्या नंबरवर कॉल करून ऑर्डर करेल त्याला मिळणार आहे दहा टक्के पर्यंतचा डिस्काउंट आणि पाचशे रुपयाच्या वरील खरेदीवर ऑल इंडिया फ्री डिलिव्हरी. आणि मैं मंगायचो दुसरा प्रोडक्ट को ज्याची चव तुम्हाला मी कसं काय सांगू, एक नंबर, पूर्ण मसालेदार, क्रिस्पी, आहा एक नंबर.
मसाला काजू,
अलिशा फूड्सचा लास्ट आणि बेस्ट प्रोडक्ट का तो थिकवा, जो सबको आवडते. तुम्ही कभी ट्राय नहीं करे, एक बार ट्राय करो नक्की, सब लाइफ में एक बार एक्सपिरियन्स करने का असते. क्या क्वालिटी लगते मला मग थिकवा. यामध्ये असते गुळ, काजू आणि इतर सामग्री व ताजेपणा, ज्यामुळे तुमचा दिवस एकदम चांगला जातो. पारंपरिक स्वादाचा अनुभव आणि वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी एकदम बेस्ट. इधर इसमें भी एक टी आती है सादी टी कर को, लेकिन वो अभी मेरे पास नहीं है तो it's okay, कोई बात नहीं. आणि एवढंच नव्हे तर यांची एक वेबसाईट पण आहे, माय दुकान डॉट I O Alisha foods. यावर जाऊन तुम्ही जर अलिशा फूड्स दहा टाईप केला म्हणजे कुपन कोड यूज केला तरच तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट मिळणार आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ. जाते जाते इन्स्टावर फॉलो करो, युट्यूब पर सबस्क्राईब करो.